तर आता आपण थोडंसं आत जाऊया. बघा आतमध्ये कसं दिसतंय ते आता आपण बघणार आहोत. हा झालं आमचं जेवण झालं. हो हो. तर या ठिकाणी जेवण, इथे सुद्धा खालच्या मजल्यावर सुद्धा जेवण आहे. चला चल चला, ये ये, आता बाहेर जाऊ आपण. चला.
छान आहे, एकदम मस्त मस्त बस तुझं. आता
काय काय झालं?
मला हे मालिश करायचं आहे म्हणे.
<laughs> हा ते भारी असतंय खरंच, मालिश करत असेल का ते नको केलं.
ते बसायचं मस्त आहे ना आईला. आई एकदम भारी आहे एकदम. अगं ऐक तरी
मालिश करण्याचं मशीन. हा हा
इथं बस.
<laughs> नाही नाही, आपण एकदा घे बसलेलो होतो.
हा.
हा
मी ऐकते बस म्हणलं तशी बसलं नाही.
हा हा मस्त असते, अंगाची मालिश करते मस्त.
काय होत नाही, काय होत, एकदम रिलॅक्स.
<laughs> काहीच होत नाही, काहीच होत नाही.
रोज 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 शांत बस.
डोळे झाक.
काही नाही, काही नाही, काय नाही. अंग दाबते ना, अंग लय भारी आहे. असं सांग सोडून दे पूर्ण.
रिलॅक्स
काही घाबरतो जरा. काही नाही, काही नाही. डोक्याला बिक्याला असं मालिश करते, बसच नाही.
मालिशची मशीन असं घराघरात पाहिजे.
हा, एकदम भारी.
पायाची होती ना मालिश.